जिल्हा परिषद बांधकाम विभागाद्वारे निकृष्ट दर्जाचे काम पुन्हा एकदा चव्हाट्यावर आले आहे. एकवीस जूनपासून स- शैक्षणिक वर्षाला सुरुवात झाली आहे. त्या अनुषंगाने पू- संपूर्ण महाराष्ट्रात विद्यार्थ्यांचे गाजावाजा अ, स्वागत करण्यात आले होते. त्याचप्रमाणे आपण बघत आहोत, अंजनगाव सुर्जी येथील मुरा या गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शाळा ही निकृष्ट दर्जाचे बांधकाम झाले असून इथे विद्यार्थ्यांना नाहक असा त्रास सहन करावा लागत आहे. विद्यार्थी शाळेत प्रवेश केल्यानंतर आता सध्या पावसाचं वातावरण आहे आणि शाळेत छत गळती होते, त्यामुळे विद्यार्थ्यांच्या वह्या आणि पुस्तकांचे नुकसान होत आहे. दोन वर्षाआधीच खासदार बळवंत वानखडे यांच्या मार्फत ह्या शाळेचं उद्घाटन करण्यात आले होते. माग मात्र अ, ठेकेदारांच्या चुकीमुळे आणि गैरप्रकारामुळे निकृष्ट दर्जाचे काम इथे झाल्याचे चित्र आपण अ, पाहत आहोत.
मी मोहम्मद साबीर शेख बशीर सौदागर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष मुऱ्हा समिती अध्यक्ष असून हे जिल्हा परिषद शाळा मुऱ्हाचं बांधकाम झालेलं आहे. पन्नास लाखाचं एस्टिमेट होतं ह्या चार बिल्डिंगचं. तर त्यावेळेस राठोड साहेब इंजिनियर होते आणि
किती वर्ष किती वर्ष झाली आपली शाळा बांधकामला?
हे दीड एक वर्ष झालं आणि दीड वर्षात ते राठोड साहेब इंजिनियर होते आणि अजिंक्य घोगरे हे कॉन्ट्रॅक्टर होते चिंचोलीचे.
दीड वर्ष झालं. आणि कॉन्ट्रॅक्टर होतं. बरं.
आता त्यांना वारंवार सूचना देऊन की बा पाणी गळते पाणी गळते, तर त्यानं एक रूमचं फ्लोरिंग केलं
कोण कुठं कुठं फ्लोरिंग केलं?
एका शाळेच्या खोलीच्या वर.
हां हां.
पण त्या फ्लोरिंग एवढं निकृष्ट दर्जाचं केलं त्यानं की ते पहा, ह्या फ्लोरिंगले सहा महिने झालेले आहेत, पण हा फ्लोरिंग एकदम किती चांगलं दिसते हे तुम्हीच आता स्वतः पाहून घ्या. पूर्ण हातानं हा निघत आहे, निव्वळ रेतीत आणि सिमेंट टाकून दिलं त्याच्यावर.
की
असं हे काम हे अजिंक्य घोगरेनं केलेलं आहे. आणि कॉन्ट्रॅक्टर अजिंक्य घोगरे चिंचोलीचे, इंजिनियर राठोड साहेब होते त्यावेळेस.
कॉन्ट्रॅक्टर कोण होते आणि इंजिनियर? आणि यांनी कुठल्याच प्रकारचं लक्ष दिलं नाही.
कुठल्याच प्रकारचं लक्ष दिलं नाही. एवढ्यानंतर त्यांना वारंवार सूचना दिल्या की सर पाणी गळते पाणी गळते, पण त्यानं उडाउडीचे प्रश्न उत्तर दिले. आता ते बदलून गेले इथून आणि त्याची साठगाठ असून म्हणूनच त्यानं हे असे निष्कर्ष झाले.
आणि विद्यार्थ्यांना खाली बसायची व्यवस्था आहे का मग आता?
हो, बेंचावर बसतात, पाणी पुसून त्याच्या अंगावर पाणी टपकते पूर्ण.
पाणी टपक विद्यार्थ्यांचे बेहाल होत आहेत.
विद्यार्थ्याचे बेहाल होत आहेत,
इंजिनियरने कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलं नाही.
काहीच नाही, फोनही उचलत नाहीत. आता नवीन कोण आले ते ते फोनही उचलत नाहीत.
माझं पूर्ण नाव श्रेया शुक्राचार्य इंगळे. मी मी वर्ग पाचवीमध्ये शिकते.
कोणत्या वर्गात आहेस तू? काय झालं बेटा शाळेत?
माझा क्लास पूर्ण गळत आहे. मी अभ्यासाला बसले की वरून पाणी खाली पडतं आणि अभ्यास करते तर पूर्ण बुकं पण ओले होतं होतात.
पूर्ण दप्तर, पूर्ण पुस्तकं ओले झाले आहेत तुझे.
हां हां.
सतत पाणी गळते का?
हो. आमच्या अंगावर हे पाणी गळत आहे, बुकं ओले होतात, बॅग ओली होते, आम्ही ओले होतो.
किती दिवस झाले पाणी गळत आहे?
दोन तीन दिवस झाले.
सतत गळत आहे का?
हो.
तुम्ही ओले होत आहे.
हो.
तुमचं दप्तर पुस्तकं पण ओले झाले आहेत.
हो.